हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता सध्या आतड्याचं आरोग्य म्हणजेच Gut health याबद्दल सगळ्यांना काळजी वाटायला लागलेली आहे. तो एक ट्रेंडिंग विषय बनत चालला आहे, कारण आपली जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे आतड्याचं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. आपल्या आतड्यामध्ये गुड बॅक्टेरिया लाखोच्या संख्येने असतात आणि ते जर असतील आपल्या शरीरामध्ये तर आपल्या आतड्याचं आरोग्य चांगलं राहतं. पण आपल्या जीवनशैलीमुळे हे बॅड बॅक्टेरिया तयार होत आहेत, गुड बॅक्टेरिया कमी होत आहेत, त्यामुळे आतड्याचं आरोग्य खराब होत आहे आणि कॅन्सर सारखे आजार सुद्धा याचं प्रमाण वाढताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे आतड्याचे कॅन्सरबद्दल बोलते मी, ते प्रमाण वाढताना आपल्याला दिसत आहे. म्हणून पोटाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपल्या जीवनशैलीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता जीवनशैलीकडे बघताना सगळ्यात पहिले आपण आहाराकडे बघूया. आहार तुम्हाला फायबरयुक्त घ्यायचा आहे, त्यात कडधान्य, फळं, भाज्या, होल ग्रेन्स हे असलं पाहिजे. तुम्ही फळं जी खाणार ती सालीसहित जी फळं तुम्हाला खाता येतात ती फळं सालीसहितच खाल्ली पाहिजे. शिवाय कोंडा, कणिक चाळताना कणिक चाळून घ्यायची नाही, जो तो कोंडा असतो रफेजसाठी आवश्यक असतो, तर त्याने पोट साफ होण्यासाठी, कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठी तो उपयोगी ठरतो. म्हणून डाळी, कडधान्य, फळं, होल ग्रेन्स आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. प्रक्रिया केलेलं फूड आपण टाळायचं आहे. Fast food, junk food, hotel pack food हे आपण अवॉइड करायचं आहे. आपल्याला गट हेल्थसाठी हे करणं आवश्यक आहे. त्यानंतर पाणी, पाण्याचं प्रमाण सुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे. रोज 7 ते 8 ग्लास तुम्ही पाणी पिलं पाहिजे, त्यामुळे तुमचं Gut health चांगलं राहतं आणि कॉन्स्टिपेशनचे त्रास कमी होतात. त्यानंतर तुम्ही जे अन्न सेवन करता, अन्न सेवन करताना तुमच्या जेवणाच्या वेळा त्या अगदी नियमित ठेवा. ब्रेकफास्ट असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, नियमित ठेवा. जेवणानंतर शतपावली करण्याची सवय ठेवा. अन्न पचनासाठी, आपली Gut health चांगलं राहण्यासाठी उपयोगी आहे. आणि अन्न हे 2 घास, भुकेपेक्षा 2 घास कमीच खा, म्हणजे ते अन्न चांगलं पचतं. अन्न चांगलं पचलं तर उत्तरोत्तर तयार होणारे धातू जे आहेत, आयुर्वेद सांगतं रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्तधातू हे चांगले तयार होतात. म्हणून आहार हा चांगला पाहिजे, तो योग्य वेळी घेतला पाहिजे, आपल्याला कडकडून भूक लागली पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे, तर त्या व्यक्तीचं Gut health हे चांगलं राहतं. त्यानंतर आपलं Gut health चांगलं राहण्यासाठी नियमित व्यायाम करणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. नियमित व्यायामामुळे आपल्याला IBSचा त्रास कमी होऊ शकतो, तुमची ॲसिडिटी कमी होऊ शकते, अल्सर सुद्धा कमी होऊ शकतात. म्हणून नियमित व्यायाम करा, अन्न चांगलं पचेल, डायजेस्टिव्ह ज्युसेस चांगले तयार होतात, त्यामुळे अन्न पचनाच्या समस्या ज्या असतील त्या दूर होतात, कॉन्स्टिपेशन सुद्धा दूर होऊ शकतं. शिवाय आपली बैठी जीवनशैली, ती आपल्याला कामाचं स्वरूप जे आहे आपलं बैठ्या जीवनशैलीचं, त्यामध्ये काही आपल्याला बदल करता येत असतील तर जरूर करून बघा. कामाच्या ठिकाणी थोडा थोडा वेळ मध्ये मध्ये गॅप घेऊन फिरता येत असेल तर तुम्ही ते करू शकता. संध्याकाळच्या जेवणानंतर जेवल्या जेवल्या लगेच झोपू नका. झोपाच्या 3 तास आधी जेवण करा, शतपावली करा. दुपारी सुद्धा जेवल्या जेवल्या झोपू नका. एवढं जरी केलं तरी अन्न चांगलं पचेल आणि आपली Gut health ही नक्कीच चांगली राहील. त्यानंतर ताणतणावाचं व्यवस्थापन करा. ताणाचं युग आहे, ताण सगळ्यांनाच आहे, पण हे ताण आपल्या आरोग्यावर परिणाम करतील इतपत हे ताण घेऊ नका. त्यामुळे Gut health ही खराब होते. मग IBS, ulcer, acid reflux हे त्रास होऊ शकतात. म्हणून ताणतणावाचं व्यवस्थापन करायला शिकलं पाहिजे. त्यासाठी माझे व्हिडिओ आधीचे आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. त्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, योगनिद्रा करू शकता, नंतर प्राणायाम करू शकता. हे सगळं जर केलं तर तुमचं ताणतणाव हे कमी होतील. शिवाय छंद जोपासणं, मित्रमैत्रिणींमध्ये रमणं ह्या गोष्टी केल्या पाहिजे. त्यानंतर आपल्याला या Gut health खराब करण्यासाठी अँटीबायोटिक्स हे कारण ठरत आहे. म्हणून अँटीबायोटिक्सचा वापर हा कमीत कमी करा. तुमचे डॉक्टर सांगतील तेवढेच अँटीबायोटिक्स घ्या, मनाने अँटीबायोटिक घेऊ नका. त्यानंतर कॉन्टॅमिनेटेड फूड म्हणजे दूषित अन्न. आपण बाहेरचं अन्न खातो, बाहेरचं अन्न घरी मागवतो, त्यामुळे दूषित अन्न पोटात गेल्यामुळे सुद्धा आतड्याचं आरोग्य खराब होत आहे, Gut health आपली खराब होत आहे, बॅड बॅक्टेरिया निर्माण होत आहेत आणि त्यामुळे आजार वाढत आहेत. म्हणून आपल्याला आतड्याचे कॅन्सरपासून दूर राहायचं असेल तर आपली जीवनशैली चांगली असणं गरजेचं आहे. आतड्याचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी जीवनशैली चांगली असणं गरजेचं आहे. आपली झोप ही सुद्धा चांगली असली पाहिजे. 7 ते 8 तास झोप ही झालीच पाहिजे. संध्याकाळी रात्री 10 ते 11 यावेळी तुम्ही झोपलंच पाहिजे. सकाळी 5 ते 6 या वेळात उठलंच पाहिजे. म्हणजे तुमची झोप ही पूर्ण होते आणि तुमची Gut health चांगली राहण्यास मदत होते. या वेळेस जर तुम्ही झोपलेत, सकाळी लवकर उठलेत तर तुम्हाला टॉयलेट साफ होते, बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही आणि पोट साफ झालं की भूकही व्यवस्थित लागते. आपोआपच तुमची Gut health ही चांगली राहते. त्यानंतर काही व्यसनं असतील, धूम्रपान, मद्यपान, तर ह्या सवयी तुम्ही दूर करा. औषधापासून दूर राहा, मनाने औषधं घेणं बंद करा. लक्षात घ्या, तुमचं Gut health चांगलं ठेवण्यासाठी तुमची जीवनशैली चांगली पाहिजे. जीवनशैलीमध्ये काय काय येतं तर संतुलित आहार, नियमित व्यायाम, ताणतणावाचं व्यवस्थापन आणि पुरेशी झोप. हे सगळं जर व्यवस्थित असेल तर तुमचं Gut health हे चांगलं राहणार म्हणजे राहणार.
म्हणून आपल्या आतड्याचं आरोग्य चांगलं ठेवणं हे आपल्याच हातात आहे. म्हणून नंतर आजार ओढवून औषधं घेण्यापेक्षा आधीच आपण आपल्या जीवनशैलीकडे जर लक्ष दिलं तर आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. बघा, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.